खासदारांच्या निलंबनाचा इतिहास रचत नवीन संसदेने एकाच दिवशी लोकसभेच्या 33 तर राज्यसभेच्या 45 खासदारांना निलंबित केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसदेत कठोर नियमांचे पालन करण्याचे भाष्य केले होते. या निलंबन कारवाईकडे त्या दृष्टीने पाहिले जात आहे. काही दिवसांपूर्वी 14 खासदारांना निलंबित केले होते. संसदेच्या घुसखोरीच्या मुद्द्यावरून सोमवारी विरोधी पक्षांच्या सदस्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. यावरून घोषणाबाजी करत आणि हातामध्ये फलक घेऊन लोकसभा व राज्यसभेच्या कामकाजात व्यत्यय आणल्याने ही कारवाई करण्यात आली. 64 सदस्यांना 4 दिवसांसाठी निलंबित करण्यात आले आहे. लोकसभेतील निलंबित खासदारांमध्ये काँग्रेसच्या 7, तृणमूल काँग्रेसच्या 9, द्रमुकच्या 9, इंडियन युनियन मुस्लिम लीगच्या 2, RSPच्या 1, जदयूच्या 1, VCKच्या 1 खासदारांचा समावेश आहे. तर काँग्रेसच्या तिघांना विशेषाधिकार समितीचा अहवाल येईपर्यंत निलंबित केले आहे. राज्यसभेतील निलंबित खासदारांमध्ये काँग्रेसच्या 12, तृणमूल काँग्रेसच्या 7, द्रमुकच्या 4, राजदच्या 2, माकपच्या 1, जदयूच्या 2, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 1, समाजवादी पार्टीच्या 2, झामुमोच्या 1, अन्य 2 खासदारांचा समावेश आहे. 11 खासदारांवर विशेषाधिकार समितीचा अहवाल येईपर्यंत निलंबनाची कारवाई कायम राहणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.